नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये. तर आज मंगळवार आहे मित्रांनो. तर एकदम चांगल्या क्वालिटीचा बाजार भरलेला आहे. आजपासूनच बाजार भरलेला असतो मित्रांनो. आजपासूनच चांगले चांगले व्यवहार होत असते. जर कोणाला आपल्या संपर्कामधून जर काही खरेदी करायची असेल, स्क्रीनवरती आपण नंबर दिलेला आहे, तिथं तुम्ही संपर्क करून कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. तर एकदम अंगाच्या साड्याच्या दुधाच्या बोलीमध्ये आपण गाय खरेदी करून देत असतो मित्रांनो. तर पाहू शकता मागच्या गाय. तर चला आपण व्यवस्थित माहिती घेऊ, काय भावानी देणार आहे, काय रेंज होणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, पहिल्यावर वासरे दोन दात वासरे. सांगलीची किंमत सांगते साधारण पंच्याऐंशी हजारापर्यंत, पण हिचा व्यवहार सत्तर हजारापर्यंत होईल मित्रांनो. दोन दात वासरी आहे, एकदम टॉपची वासरी मित्रांनो. ए बी एस सीमन पाहू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीची. आधी समोरची मित्रांनो ही पाहू शकता, ही दुसऱ्या व्यतामध्ये मित्रांनो. हिला साधारण आठ पंधरा दिवस बाकी आहे. तर ही दाताला चार दात वासरी मित्रांनो. तर हिची पण सांगायला किंमत नव्वद हजार रुपये सांगतील, पण समोर समोर आल्यानंतर ही साधारण सत्तर बहात्तर हजाराच्या भावानीचा व्यवहार होईल मित्रांनो. जेवढे कमी करता येईल तेवढे आपण कमी करू. आणि ही द दुधाला साधारण चौ पंधरा सोळा लिटर चालेल मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, ही गाई पाहू शकता मित्रांनो. ही आज दोन दात कालवडी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हिची सांगायला साठ हजार रुपये सांगतील, पण पन्नास हजारापर्यंत याचा व्यवहार होईल मित्रांनो. साधारण दहा एक लिटर दूध काढली, पाहू शकता तुम्ही. ही गाय पाहू शकता मित्रांनो, ही पण पहिला वासरी आहे. हिचे पण सांगायला साठ एक हजार रुपये सांगतील, पण पन्नास एक हजारापर्यंत हिचा व्यवहार होईल मित्रांनो. पाहू शकता दोन दात वासरी आहे मित्रांनो. ही समोरची वासरी पण ही पण पहिला रोज वासरी आहे, दोन दात वासरी, शिंगडी वासरी आहे मित्रांनो. हिचे सांगायला साठ एक हजार रुपये सांगतील, पण
बोला, कोणची ही का? एक सांगाल काय, पासष्ट हजार रुपये.
सांगायला पासष्ट हजार आहे, पण पन्नास पंचावन्न हजारपर्यंत सोडतील, पंचावन्नपर्यंत सोडतील.
पंचावन्न पर्यंत. हा, सोडून दे.
आज किती आणलेले आहे बरं आपण?
सात आणले.
सात आणलेले आहे का? काय रेंजमधले आहे बरं?
पन्नास साठ पंचावन्न.
पन्नास साठ पंचावन्न या रेंजमधले. तर उद्यासाठी आणलेले आहे आज. एकदम खात्रीशीर भेटते ना?
एकदम खात्री.
खात्रीशीर भेटते मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी त्यांची सगळ्या पहिला रोजी.
पहिला रुपये.
आज दोन दुसऱ्या वेताचे नाही ना आज?
नाही नाही, सगळ्या पहिल्या रुपये.
सगळ्या पायरा पहिला रोज आणलेले आहे मित्रांनो. पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे हिशोबात आहे मित्रांनो. पन्नास पंचावन्नच्या भावाचे,
पन्नास सहा पंचावन्न पाच साठ पर्यंत.
हां साठपर्यंतच्या भावाचे मित्रांनो, पाहू शकता. आता ही पण मित्रांनो ही दुसऱ्या व्यातामध्ये आहे. तर पाहू शकता साडाला अंगा साडात जाणलेली आहे मित्रांनो. खाली कारवड झालेली आहे हिला. दाताला चार दात आहे मित्रांनो. तर हिचे पण सांगायला साठ हजार रुपये सांगतील, पण पंचावन्न हजारापर्यंत हिचा व्यवहार होईल मित्रांनो. पाहू शकतो तुम्ही.
पाहू शकतो मित्रांनो, ही पहिल्यावर वासरी, दोन दात वासरी मित्रांनो. साधारण चौदा पंधरा लिटर दूध काढायला हिचे सांगायला साठ पासष्ट हजार रुपये सांगतील, पण व्यवहार हा हिचा पंचावन्न ते साठ हजार रुपयाच्या रेंजमध्ये हिचा व्यवहार होईल मित्रांनो. आता ही पाहू शकता मित्रांनो, हिचे सांगायला पासष्ट एक हजार सांगतील. ही तिसऱ्या चौथ्या वेतामधली मित्रांनो. तर हिचा व्यवहार होईल पन्नास पंचावन्न हजारापर्यंत हिचा व्यवहार होईल मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, हे दाताला पकड असेल. आता ही पाहू शकता मित्रांनो, हिचे पण सांगायला सत्तर पंच्याहत्तर हजार सांगतील. दुसऱ्या वेतामध्ये मित्रांनो साधारण हे जाणल्यानंतर अठरा पण चौदा पंधरा अठरा लिटर दूध अठरा लिटरपर्यंत दूध काढेल मित्रांनो. तर हिचे सांगायला हिचे फायनल होतील साठ हजार रुपयापर्यंत फायनल होतील मित्रांनो हिचे. आता ही पाहू शकता तुम्ही, ही तिसऱ्या चौथ्या ह्याच्यामध्ये हिचे दात केलेले मित्रांनो पकड. ही साधारण हिचे साठ पासष्ट हजार रुपये सांगतील, पण पंचावन्न हजाराच्या आसपास हिचा व्यवहार होईल मित्रांनो. ही पाहू शकता, ही मोठी गाई आहे मित्रांनो. हिचे सांगायला साधारण पंच्याण्णव हजार रुपयापर्यंत सांगतील, पण हिचा व्यवहार पंच्याऐंशी हजारापर्यंत होईल मित्रांनो. दाताली ही सहा दाती आहे, वेत दुसरं वेत आहे. पाहू शकता मित्रांनो, ही ही गिर क्रॉस आहे मित्रांनो. ही दुसरी दुसऱ्यांदा आहे. ही दाताला साधारण सहा दाती आहे. तर ही दुधाला साधारण अठरा लिटर चालेल अंगासाड्याच्या बोलीमध्ये. तर हिची किंमत फायनल सत्तर हजार स पासष्ट हजारापर्यंतची फायनल होतील मित्रांनो. ही समोरची पाहू शकता मित्रांनो, ही पण दुसऱ्या व्यातामध्ये मित्रांनो, ही पण क्रॉसमध्येच आहे. तर हिचे सांगायला साधारण सत्तर एक हजार रुपये सांगतील, पण हिचा व्यवहार हा फायनल व्यवहार साठ हजाराच्या आसपास होतील मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. आता ही पण पाहू शकता मित्रांनो, हिचे सांगायला साठ हजार रुपये सांगतील. पहिलं वासरे मित्रांनो, दोन दात. आणि हिचा व्यवहार हा साधारण पंचावन्न साठ हजाराच्या आसपास व्हायला बसला. नमस्कार भाऊ, काय सांगितले बरं हिची प्राईस? हिचे नव्वद हजार आहे का? आणि फायनल किती होतील बरं?
सवय
सत्तर हजारापर्यंत फायनल होतील का? दाताला कशी आहे? दाताला चार दात वासरे मित्रांनो. पहिला रू आहे का? पहिला रू वासरे मित्रांनो. सत्तर हजार रुपये फायनल बोलते ते. साधारण किती दिवस बाकी आहे बरं? आठ दिवस बाकी आहे का? आणि दुधाला साधारण किती चालन ही?
अर्धा वीस लिटर
वीस लिटर चालन का? अंगाच्या साडाच्या बोलीमध्ये.
राहील ना.
हिची काय सांगितले?
तिचे एक दहा.
हिचे साठ हजार रुपये सांगितलेले आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. दाताला कशी आहे?
आता हे पण चार दात.
चार दहा
दाताला चार दात आहे का? दाताला चार दात आहे मित्रांनो. तर हिची फायनल किंमत किती होईल बरं?
पन्नास हजार.
पन्नास हजार फायनल होतील का? पन्नास हजार फायनल होतील मित्रांनो, पाहू शकता. तर हिचे काय होतील बरं?
किती सत्तर.
हे ऐंशी हजार का? हलपा आलेला आहे की त्याला? हलपाला काय करावं लागतं बरं?
औषध.
औषध जातं ना औषधाने? साधारण दुधाला किती चालन बरं? हां,
वीस पंचवीस.
वीस पंचवीस चालन का? दाताला कशी आहे?
सहा दात.
दाताला सहा दात वासरी मित्रांनो, वीस पंचवीस लिटर चालन ही. तर फायनल किंमत काय होईल बरं याची? म्हणजे सबाई म्हणजे साठ हजार.
साठ हजार.
साठ हजार फायनल किंमत होईल मित्रांनो हिची. पाहू शकता. ही समोरची कशी आहे?
एक दहा चौदा, एक दहा चौदा.
दोन दात आहे का? दोन दाताला मित्रांनो. पहिला रू आहे का? पहिला रू वासरी मित्रांनो, दोन दाताला आहे.
एक दहा.
साधारण दुधाला किती चालन? सतरा अठरा चालन का? सतरा अठरा लिटर चालेल मित्रांनो. फायनल किंमत काय होईल?
एक दहा
एक दहा का? आणि फायनल किती होईल फायनल? हां, ऐंशी हजारापर्यंत फायनल होईल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
नव्वद.
तर अशा क्वालिटीच्या बाजार आहे मित्रांनो, पाहू शकता. जर कोणाला खरेदी करायची असेल तर लोणी मार्केटमध्ये तुम्ही खरेदी करू शकता.